मागील अनेक वर्षांपासून मी पाहतो जालना शहरातून समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांतिनिकेतन विद्यामंदिर ही शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी संस्था म्हणून सर्व परिचित झाली आहे. संस्थेचे अनेक संचालक उच्च शिक्षित आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे. त्यामुळे शाळेचा गुणवत्तेचा दर्जाही चांगला असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जालना शहरातील शांतिनिकेतन नर्सिंग महाविद्यालयाचं उद्घाटन करताना म्हटलं आहे.
तर आज काय उद्घाटन करण्यात आलं?
समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ ही जी जालना शहरातली संस्था आहे, या संस्थेचं आज 1 ते 10 असं विद्यालय या ठिकाणी अत्यंत चांगलं गुणवत्तेचं शिक्षण देणारं विद्यालय इथं सुरू आहे. परंतु या संस्थेनं नर्सिंग महाविद्यालय जे या शहराची एक मोठी गरज होती, यास राज्य शासनाची रीतसर परवानगी आणली आणि GNM हा 3 वर्षाचा जो कोर्स आहे त्या कोर्ससाठी ही परवानगी मिळालेली आहे. आज ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या मुली आहेत त्यांना बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतल्यानंतरसुद्धा जॉब मिळत नाही आणि मग मला असं वाटतं GNM केल्यानंतर आज निश्चितपणानं त्यांना सरकारी जॉब तर मिळणारच, पण सरकारमध्ये जर नाही मिळाला तरीसुद्धा त्यांना खाजगी डॉक्टर्सकडे एक सिस्टर म्हणून काम करता येईल. आणि आज खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा 20-25 हजारापेक्षा जास्त जास्त म्हणजे 30, काहींना 40 सुद्धा हजार रुपये महिना हा खाजगी हॉस्पिटलमधून मिळू शकतो. अशा पद्धतीनं मुली आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहतील या हेतूनं मुलींना, आमच्या भगिनींना स्वावलंबी करायचं आहे, या हेतूनं आम्ही या ठिकाणी हे नर्सिंग महाविद्यालय सुरू करत आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की आपली मुलं की आज आपण शिक्षण दिल्यानंतर तुम्ही BA, BCom, BSc काही करा.
परंतु शिवसैनिक अशा भानगडीत कमी जातात. शिवसैनिकांना इमिजिएट काय मिळतं ते पाहिजे असतं, बरोबर आहे. पण बऱ्याच वेळेस मनोहर जोशी सर असताना का उद्धवजी असताना संस्था स्थापन करा, शाळा करा, कॉलेज करा, शैक्षणिक संस्था करा, अशा पद्धतीनं सातत्यानं सांगितलं. असे कमी लोक असतात दूरदर्शी जे भास्करराव सारखे नसतात. भास्कररावांनी 1995ला ही संस्था स्थापन केली, भले छोटी असेल परंतु एक आदर्श संस्था या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक नर्सिंग कॉलेज आता सुरू झालेलं आहे. एक काळ असा होता नर्सिंगमध्ये की केरळशिवाय नर्स कुठेच भेटत नाही. म्हणजे तुम्ही भारतात कुठेही जा, नर्स केरळचीच असायची, म्हणजे विशेषतः ख्रिश्चन समाजाची असायची. आणि ख्रिश्चन समाजामध्ये हे मानलं पाहिजे बाकी की डिवोशननी काम करणाऱ्या नर्सेस मोठ्या प्रमाणावर होत्या आहेत. परंतु आता हळूहळू हळूहळू आपल्या मराठी मुलीसुद्धा नर्सिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं उतरलेल्या आहेत. आणि मला वाटतं नर्सिंग काय 25,000 नाही तर 2-2 2.5-2.5 लाख पगारापर्यंत ANM हे सगळ्या 2-2 2.5-2.5 लाख रुपयापर्यंत पगार घेतात. पगार विषय सोडून द्या, परंतु जी शुश्रूषा आहे रुग्णांची, मला वाटतं डॉक्टरपेक्षा सगळ्यात जास्त कोणी खबरदारी घेतं तर ती नर्स घेत असते.